फुलांची सुरुवात ही कळीपासून होते, जीवनाची सुरुवात प्रेमापासून होते आणि प्रेमाची सुरुवात मात्र आपल्यापासून होते आणि आपली कामाची सुरुवात ही बाळूमामांच्या नामापासून होते. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि आशीर्वादी संदेश तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही प्रत्येकांकडे शेअर करा. प्रेमळ भक्ता, हा संदेश आम्ही तुला पाठवलेला आहे, म्हणून तुझ्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तू तितका वेळ देऊन हा नक्कीच संदेश एक हा संदेश खास तुझ्यासाठी आहे. तू एकटे आहेस म्हणून तुला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नको, कारण थव्याने उडणाऱ्या पक्षापेक्षा गुरुडाची झेप ही नेहमी मोठी असते आणि उंची असते. ही गोष्ट तुला नेहमी लक्षात ठेवायची आहे. प्रेमळ भक्ता, तू एकटा कधीच नसतो, मी कायमस्वरूपी तुझ्या सोबतच असतो. फक्त तुला आमचे नाम हे निस्वार्थ मनाने घ्यायचे आहे, कारण जो निस्वार्थ मनाने आमचे नाम घेईल त्याच्या आम्ही प्रत्येक कामात राहील. ही गोष्ट तर आम्ही सातत्याने तुला सांगत आलो आहे. नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामा हे नक्कीच आपल्या प्रत्येकाच्या सोबत असतात, फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र नक्कीच विश्वास ठेवायचा असतो. नक्कीच भगवंत म्हणतो, योग्य वेळ येऊ दे, जगात कुठली गोष्ट कधीच विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहन शक शक्ती संपते तिथे आम्ही तुला शक्ती देतो आणि नक्कीच आम्ही तुझ्या तिथे सोबत असू. फक्त तुला निस्वार्थ मनाने आमचे नाम मात्र नक्कीच घ्यायचं आहे. कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं तुम्ही मनावर घेऊ नका, कारण या जगात असा कोणीच नसतो ज्याला प्रत्येकजण चांगलं म्हणतील, ज्याला प्रत्येकजण नक्कीच भरपूर प्रमाणात आशीर्वाद देतील, हे मात्र शक्य नाही. म्हणून लक्षात ठेवा, जर कुणाला नक्कीच तुम्हाला कोणीतरी वाईट म्हटलं तर तुम्ही अजिबात मनाला लावून घेऊ नका. नक्कीच जर एखाद्याने तुम्हाला तू वाईट आहेस असा शब्द जरी उच्चारला तरी तुम्ही शांत राहा आणि नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही हो मी आहे वाईट, तुला काय करायचे असे नक्कीच म्हणा आणि तुमची वाटचाल ही योग्य करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. वाईट मार्गाने कमवलेले धन आणि वाईट बोलून दुखावलेलं मन कधीही सुफळ देत नसतं, तर वाईट फळ देतं. म्हणून मित्रांनो, तुम्हाला करायचेच असतील तर तुम्ही चांगले कर्म करा. नक्कीच चांगले कर्म केल्यानंतर तुम्हाला त्या चांगल्या कर्मांची नक्कीच फळ हे ईश्वर चांगलेच देतील, एवढं मात्र नक्कीच खरे. आपल्याला दुःख देणारे या संपूर्ण जगात कमी नाही आहेत, हे जितकं सत्य आहे तितकं सत्यही हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे हे फक्त मामा आहेत, नक्कीच त्यांच्याशिवाय कोणी नाही, हे देखील अटळ सत्य का भरकट आहे. सावर स्वतःला, मी तुझ्यात नक्कीच आहे, ठणकावून सांग तुझ्या मनाला, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच हळवी असतात म्हणे जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्द असतात जादूगर, ज्यांनी तुम्ही माणसं नक्की जोड जोडू शकता. म्हणजे शब्दांनी माणसे जोडली जातात. मोत्यांना तर सवयच असते विखुरण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची आणि तोच धागा तुम्ही बना, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या जीवनातील अगदी दोन पाहुणे आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे पाहुणे असतातच, हे नक्कीच अटळ सत्य आहे. ते म्हणजे सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या जीवनामधले दोन पाहुणे आहेत. वारंवार येतील आणि जातील देखील. जर ते आलेच नाही तर तुम्हाला अनुभव कुठून येईल याचा तुम्ही विचार करा. जीवन खुश राहून जगायला शिका, कारण रोज सायंकाळी फक्त सूर्यच मावळत नसतो, तर आपलं मौल्यवान जीवनसुद्धा कणाकणानं कमी होत जातं. तुम्ही याची जाणीव ठेवा आणि लक्षात ठेवा, उगवणारा प्रत्येक दिवस ईश्वराने दिलेली सुंदर भेट सम नक्कीच तुम्ही समजा आणि त्या नक्कीच दिवसाची सुरुवात तुम्ही नक्कीच सकारात्मक मनाने करा आणि भगवंतांचे असेच गोड संदेश ऐकून करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. सफलता नेहमी चांगल्या विचारातून येत असते. चांगले विचार हे नेहमी चांगल्या विचार असणाऱ्या माणसाच्या संगतीतून येतात आणि म्हणूनच मला अभिमान आहे व आनंद आहे की मी चांगले विचार असणाऱ्या लोकांच्या संगतीत आहे. असं जर तुम्हाला ठामपणे माहिती असेल तर तुम्ही अजिबात घाबरू नका. जर तुमची संगत चांगली असेल तर तुम्ही अजिबात बिघडणार नाही. पण परमेश्वर म्हणतो नक्कीच बिघडणं आणि सावरणं हे सर्व काही मनुष्याच्या हातात असतं. जर तुम्ही ठरवाल की तुम्हाला बिघडायचं आहे तर नक्कीच तुम्ही बिघडाल आणि जर तुम्ही मनापासून ठरवाल की तुम्हाला सुधारायचं आहे तर निश्चिंत स्वरूपात तुम्ही सुधाराल. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे, कारण शेंगेला अजिबात इलाज नसतो, स्वभावाला औषध नाही व चारित्र्याला प्रमाणपत्र नसते, शब्दापेक्षा काही तिखट नसते आणि मौनासारखं उत्तम साधन देखील नाही. पण त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचे असेल पण वेळ मात्र तुमची असेल. प्रेमळ भक्ता, ती वेळ तुझी नक्कीच येईल, फक्त तुला संयम ठेवायचा आहे आणि आमची भक्ती ही तुला निस्वार्थ मनाने करायची आहे, कारण निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची भक्ती कधीच व्यर्थ जात नसते. हे मात्र नक्कीच खरेही आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, भगवंत म्हणतो जेवढं तू गमावलेला आहेस त्यापेक्षा जास्तच तुला देईन, फक्त संयम ठेव. कारण वेळ जरी आत्ताची तुझी खराब असली तरी नक्कीच तू पूर्णपणे खराब होऊन जाकू जाऊ नको. कारण लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ प्रत्येकाची खराबच असते. म्हणून जर तुमची आत्ता वेळ खराब असेल तर तुम्ही अजिबात घाबरू नका.
कारण भगवंत प्रत्येक वेळी आपल्याला जीवनामध्ये भरपूर काही शिकवण्यासाठी वाईट वेळ आपल्यावर आणत असतात आणि ते तपासत असतात की जी गोष्ट आम्ही आमच्या भक्तांना देत आहोत नक्कीच त्या गोष्टीसाठी हा बनलेला आहे का नाही, अशा प्रत्येक गोष्टी हे गुरुमाऊली पाहत असतात. हे मात्र अटळ आणि खरं सत्य आहे. म्हणून तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे, वेळ किती वाईट असली तरी तुम्हाला भगवंतांच्या प्रत्यक्ष शक्तीवर विश्वास ठेवायचा आहे की भगवंत जे काही करतील ते सर्वात उत्तम करतील आणि सर्वात श्रेष्ठ करतील. हे मात्र खरे. चांगलं करायला जमत नसेल तर तुम्ही किमान दुसऱ्याचं वाईटही कधी करू नका, कारण वेळ प्रत्येकाची येते, फक्त त्यावेळेस कारण वेगळे असतात, हे मात्र नक्कीच खरे. स्वतःला मोठेच व्हायचं असेल तर तुम्हाला इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करावा लागेल. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे दुसऱ्यांच्या विचारांचाही नक्कीच विचार करत असतात ना, ते प्रत्येकाळी नक्कीच उंच भरारी घेतात आणि जीवनामध्ये कायमस्वरूपी नक्कीच भगवंतांच्या आशीर्वादाने मोठे होतात. हे मात्र अटळ सत्य. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे बरं का, तर त्यांनी आपल्या माणसांवर केलेलं प्रेम गमावण्याची त्यांना भीती वाटत असते, म्हणून ते भांडल्यानंतर सर्वात आधी क्षमा मागतात. आयुष्यात खूप माणसे भेटतील, एखाद्या वाऱ्याच्या झुळकीप्रमाणे येतील आणि जातील देखील, पण काही असे असतात जी मनात जागा नक्कीच घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा तुम्हाला अर्थ सांगून जातील, ओठांवर हसी नक्कीच हसू खुलवतील आणि अश्रूही पुसतील. म्हणून तुम्हाला नक्कीच माणसं ओळखायला आलं पाहिजे. कारण लक्षात ठेवा, चांगली माणसं मिळणं सोपं असतं, पण त्यापेक्षा अवघड असतं ती माणसं जपणं. म्हणून चांगली माणसं मिळाली असतील तर तुम्ही त्यांना जपा, हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात उत्तम नक्कीच आहे. आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर हातावर पडला तर नक्कीच ते झेलला तर पिण्यायोग्य देखील असतो. तोच गटारात पडला तर मग मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की पाय धुण्याच्याही तो नक्कीच थेंब लायकीचा नसतो. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जाते, म्हणजे तो नष्ट होतो. कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमचम करतो. नक्कीच शिंपल्यात पडला तर प्रत्यक्ष मोतीच बनतो. थेंब तोच असतो, परंतु कोणाच्या सहवासात येणार यावर त्याचं संपूर्ण अस्तित्व असतं. त्याची पत प्रतिष्ठा नक्कीच त्यावर अवलंबून असते. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, कितीही संकटे आली तरी तुम्ही कायमस्वरूपी भगवंतांचे नाम घ्या. ईश्वरांचे नाम जो घेईल ईश्वर त्याच्या प्रत्येक कामात राहतील, हे अटळ सत्य आहे. म्हणून तुम्हाला हे सत्य कायमस्वरूपी नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचे. जगण्याचा दर्जा तुमच्या विचारांवर अवलंबून आहे, परिस्थितीवर कधीच नसतो, हे देखील तितकंच खरे. खरे दुसऱ्याला कोणाला तुमच्या जीवनात नक्कीच सामावून घेण्यापूर्वी तुम्ही त्या व्यक्तीच्या लायक आहात की नाहीत तुम्ही हे पहा. उगाच कोणाच्या स्वप्नाचा चुराडा करण्यात काही मजा नसते, हे देखील तितकंच सत्य आणि खरंही आहे. अर्थात जर तुम्ही पाहायला गेलात तर माणसं ही झाडांच्या अवयवांसारखी असतात बरं, काही फांदीसारखी असतात, जास्त जोर दिला की ती तुटणारी, तर काही पानांसारखी असतात, अर्ध्यावर साथ सोडणारी, तर काही काट्यांसारखी देखील असतात, सोबत असून नेहमी टोचत राहणारी, आणि काही मुळांसारखी असतात जी न दिसता सुरुवातीपासून व शेवटपर्यंत साथ देणारी. नक्कीच माणसं देखील झाडाच्या अवयवासारखी असतात, म्हणून परमेश्वरांनी प्रत्यक्ष झाडाला देखील सजीव आणि माणसाला देखील सजीव बनवलं आहे. अर्थात समजून घ्या, परमेश्वरांनी ज्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीमधून आपल्याला भरपूर काही शिकता येतं. फक्त शिकणं आपल्या हातात आहे हे मात्र नक्कीच खरे. ठरलं ते प्रत्यक्षात होतं असं कधीच नसतं आणि जे होते ते कधी ठरवलेलंच नसतं. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात. नक्कीच लक्षात ठेवा, भगवंत म्हणतो, प्रेमळ भक्ता, जी सध्या तुझी परिस्थिती आहे, जी सध्या तुझी वेळ आहे, ती प्रत्येक वेळ मला माहिती आहे. आणि हो, तुझी सध्याची वेळ भरपूर प्रमाणात वाईट आहे याचं देखील आम्ही तुला कारण सांगून टाकतो. प्रेमळ भक्तांनो, जर आता तुमची वेळ भरपूर जास्त प्रमाणात खराब असेल आणि नक्कीच एकही गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी शांत राहा, कारण तुमचं आयुष्य तुम्हाला फक्त काही कालांतरांवर दिसतं की तुमच्या भविष्यात काय घडू शकतं हे तुम्ही फक्त नक्कीच कल्पना करू शकता. पण परमेश्वरांना दहा वर्षापुढील तुमच्या आयुष्यात जी गोष्ट घडणार आहे ती गोष्ट देखील अगदी अचूकपणे परमेश्वरांना समजत असते. म्हणून जी गोष्ट तुम्हाला नक्कीच तुमच्या मनासारखी होत नाही ती गोष्ट परमेश्वरांच्या मनासारखी होऊ द्या आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात पुन्हा तुम्हाला लक्षात येईल की नक्कीच परमेश्वरांची प्रत्येक योजना ही आपल्यासाठी सर्वात चांगली असते आणि सर्वात उत्तम असते. हे देखील नक्कीच एक अनुभव आहे. माणसाला जन्माला घालण्यामागे त्याला छलावं अशीच काही नीतीची इच्छा असते बरं का. ती प्रत्येकाला काही ना काही देते, बाकीचं आपण मिळवायचं असतं, हीच आपली हातात गोष्ट आहे. भगवंत म्हणतो प्रत्येक गोष्टी माणसाच्या हातात असतात, फक्त ज्याला सुधारायचं आहे तो नेहमी कष्ट करतो आणि ज्याला बिघडायचं आहे, ज्याला काही करायचं नाही तो मात्र नक्कीच यशस्वी माणसांवर जळत असतो. हीच मोठा अंतर आहे, नक्कीच तुम्हाला समजून घ्यायचं आहे. प्रचंड आघातांनी माणूस जेवढा खचत नसतो कारण त्याच्या मनाची पूर्वतयारी झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचून जातो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो मात्र एकटा असतो. पण नक्कीच भगवंत देखील तुमच्या कायमस्वरूपी सोबत असतील जेव्हा तुम्ही भगवंतांचे नामस्मरण हे निस्वार्थ मनाने कराल. प्रेमळ भक्ता, होकार नक्कीच नकार आला आणि नकार स्वीकारायला सिंहाचं काळीज लागतं. ज्या ठिकाणी होकार द्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी नकार द्यायचा आहे त्या दे ठिकाणी देखील भरपूर विचार जास्त करावे लागतात. हे देखील तितकंच खरे. भगवंतांनी दिले त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पहा. देव होता नाही आलं तरी देखील चालेल, पण तुम्ही थोडंसं माणूस नक्कीच होऊन माणसासाठी जगा. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. ज्ञान असेल तर शब्द समजतील आणि अनुभव असेल तर तुम्हाला प्रत्येक शब्दांचे अर्थ समजतील. हेच नक्कीच प्रत्येकाला पूर्णपणे लक्षात ठेवायचे. प्रति प्रतिष्ठा बनवायचे असेल तर तुम्हाला प्रत्येक वेळी भरपूर वर्ष लागतील आणि नक्कीच कलंक मात्र एका शरीरामध्ये होऊन जातं, हे देखील खरे. निंदा प्रत्येक वेळी जर तुमची होत असेल तर तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण भगवंत सांगतात जितके जास्त तुझी निंदा होईल त्यापेक्षा जास्त तुझे जीवन चांगले देखील होऊ शकते. मग निंदेला घाबरण्या घाबरण्यामध्ये काही अर्थ नाही, हे देखील तितकंच खरे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूबाबांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण हा संदेश फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. म्हणून तुम्ही याकडे आज दुर्लक्ष करू नका. भगवंत म्हणतो, प्रेमळ भक्ता, मनुष्य फक्त ब्रह्मात जीवन जगतो की हा माझा आहे, माझ्याजवळचे माझे. खरं तर फक्त वेळच तुमची असते, हीच सर्वात मोठी गोष्ट. ती जर चांगली असेल तर प्रत्येकजण तुमचा असेल आणि जर तुमची वेळ चांगली नसेल तर तुमच्या जवळचे असूनसुद्धा दूरचे असतील. हे जीवनाचे एक अंतिम सत्य आहे. म्हणून तुम्हाला कायमस्वरूपी तुमची वेळ चांगली आणण्यासाठी त्यासाठी वाईट वेळेचा देखील सामना करावा लागेल, हे देखील तितक्या पद्धतीने खरेच. सकाळच्या वेळी एकच इच्छा असावी, आपली नाती ह्या वाऱ्यासारखी असावी, जरी दिसत जरी नसली तरी त्यात मात्र मायेची ऊब असावी. शब्दातही वर्णता नाही येणार एवढी त्यात आपुलकी असावी. किती असेल गैरसमज तरी शेवटपर्यंत ती नव्यासारखी टिकावी आणि विश्वासाची साथ सदैव आपल्या नात्यात असावी. हीच गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची असते. नक्कीच पहिला नमस्कार परमात्माला, ज्याने ही सृष्टी बनविलेली आहे. नक्कीच सृष्टी बनवलेली आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त परमात्माने. म्हणून पहिला नमस्कार परमात्मा नक्कीच परमात्माला आणि दुसरा दुसरा नमस्कार हा तुम्ही आई वडिलांना करा, ज्यांनी आपल्याला जन्म दिला. आणि तिस तिसरा नमस्कार हा गुरुवर्यांना करा, ज्यांनी नक्कीच आपल्याला विद्या दिली. आणि चौथा नमस्कार आपण सर्वांना ज्यांच्यामुळे या जगाला जगण्याला अर्थ मिळाला. नक्कीच या चार गोष्टी तुम्ही सकाळी कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि चांगली गोष्ट आहे. किती कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच जाईल. जेव्हा तुमचा स्वभाव चांगला होईल. नक्कीच चांगला स्वभाव करण्यासाठी एकच गोष्ट करा, एखादा व्यक्ती जर यशस्वी होत असेल तर तुम्ही त्याच्यावर जळू नका, कारण भगवंत सांगतो जो जितकं जास्त दुसऱ्यांच्या प्रगतीवर जळतो त्याची प्रगती ह्याच जन्मी नाही तर पुढल्या जन्मीही होत नसते. म्हणून मित्रांनो, नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कुणाला सुख देता नाही आलं तरी देखील चालेल, पण दुःख तुम्ही कोणाला देऊ नका, कारण जसे तुम्ही कर्म करचाल तसेच तुम्हाला भोगावे लागेल. हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य. हसणे आणि हसवणे प्रयत्न आहे माझा, प्रत्येकजण आनंदी राहावे हीच इच्छा आहे माझी. भले माझी कोणी आठवण काढू वा न काढू, पण आम्ही प्रत्येकांची आठवण काढतो, असा प्रत्येकांचा चांगला विचार असला पाहिजे. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात उत्तम नक्कीच आहे. मन निर्मल आणि नजर प्रामाणिक असली की कोणत्याही नात्यांमध्ये प्रेम विश्वास निर्माण होऊनच जातो बरं का. मग ते नाते कोणतेही असो, पण त्यामध्ये प्रेम आणि विश्वास नक्कीच निर्माण होऊन जातो, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, प्रत्येकाळी असे म्हणतात की नक्कीच मराठी माणसे एकमेकांचे पाय ओढतात, पण कधी चुकून कोणाला लात लागली तर फक्त मराठी माणसेच मनापासून पाया पडतात. हीच गोष्ट सर्वात मोठी आहे, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, कुणाचे पाय ओढण्यामध्ये काही मजा नाही. त्यापेक्षा तुम्ही प्रत्येकाला नक्कीच साथ द्या. नक्कीच जर तुम्ही एखाद्याला साथ द्याल तर तुमची साथ स्वतः परमेश्वर नक्कीच देतील, हे देखील तितकंच खरे. श्रद्धा हे परमार्थांचे मुख्य भांडवल असते बरं का. समाधान हे सर्वस्व आहे अशी श्रद्धा प्रत्येकाने ठेवावी. ज्याप्रमाणे थर्मामीटरने आपला ताप आपल्याला पाहता येत असतो ना, त्याचप्रमाणे साधना करताना आपले आपल्याला समाधान किती झाले हे नक्कीच प्रत्येकाने पाहिले पाहिजे. ही प्रत्येकासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच दुसऱ्या सत्पुरुषाकडे जरूर जावे, पण काका म्हणून जावे, म्हणजे लक्षात घ्या, बाप म्हणून जाऊ नये. आणि मागाव काय तर माझ्या गुरुच्या ठिकाणी माझी निष्ठा दृढ करा. आपले मन जिथे शांत होते तिथे तुम्ही जावा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि उत्तम नक्कीच गोष्ट आहे. ज्याच्या मनी असेल भय चिंता त्याने नाम घ्यावे भगवंतांचे, कारण ज्याच्या मनी असतील भगवंत त्याला जीवनामध्ये कायमस्वरूपी त्याचे प्रत्येक संकटे होत जात असतात वजा. म्हणून मित्रांनो, तुम्हाला कायमस्वरूपी जर भय चिंता होत असेल तर तुम्ही परमेश्वरांचे नाम घ्या, कारण जी शक्ती नामात आहे ती शक्ती नक्कीच कशातही नाही. ही मात्र गोष्ट प्रत्येकाला जरी समजत नसली, ज्याला समजली तो मात्र नक्कीच भगवंतांच्या नामात राहतो. हे मात्र नक्कीच खरे. सत्पुरुषाचा अनुग्रह झाला म्हणजे त्या व्यक्तीच्या प्रापंचिक आणि पारमार्थिक बाबतीत त्या सत्पुरुषां नक्कीच सत्पुरुषीच सत्ता असते बरं का. आपण मात्र त्याने सांगितलेल्या साधनात राहू, त्याला त्याची कामगिरी करण्यात अडथळा न येईल असे वागणे जरूर असते. हा अडथळा अनेक प्रकारचे असते. एक म्हणजे त्यांनी सांगितलेल्या साधनाबद्दल सर्वात मोठी शंका घेणे. दुसरी गोष्ट दुसऱ्याला अमुक एक दिवस साधने साधले मला अजून का साधत नाही असा विचार नेहमी मनात येणे. आणि तिसरे, सांगितलेल्या साधनापेक्षा काही अधिक किंवा कमी करण्याचा प्रयत्न करणे. थोडक्यात म्हणजे काय, एका संताच्या पायावर डोके ठेवल्यावर आपला प्रपंच आणि परमार्थ ही दोन्ही त्यांच्याकडे सोपवून प्रपंचात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी त्यांच्या इच्छेने घडा नक्कीच पूर्णपणे घडत आहेत अशी आपण प्रत्येकाने भावना ठेवून आपले कर्तव्य आपण चांगले करीत राहणे, त्यांनी सांगितलेल्या साधनात एक निष्ठेने राहणे हाच आपला खरा मार्ग आहे. हा खरा मार्ग प्रत्येकाला लक्षात ठेवायचा असतं. मित्रांनो, सरकारच्या हातात सर्व सत्ता असते आणि राज्यंत्र सुरळीत चालण्याकरिता एकाका नक्की एकेका खात्याकडे एक एक कामगिरी देखील सोपवलेली असते. कायद्याला नक्की धरून जोपर्यंत ते खाते आपले काम करीत नस असते तोपर्यंत मात्र सरकार त्यात नक्की ढवळाढवळ करत नाही. फक्त क्वचित प्रसंगी आणि नक्कीच विशेष कारणामुळेच हत हस्तक्षेप करून सरकार आपल्या सत्तेचा नेहमी उपयोग करत असते आणि इच्छेप्रमाणे गोष्टी घडून आणणे नक्कीच आणते. तोच नियम इथेही लागू होतो. लक्ष द्या, प्रापंचिक बाबतीत पर नक्कीच प्रारब्ध हे एक पद्धतीचं खातं आहे. त्याचा संबंध हे देहापुरता असतो. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्याच लागत असतात. सत्पुरुष होता होईल त्यांत ढवळाढवळ करीत नाही. फक्त व्यक्तीच्या कल्याणाकरिताच जर जरूर असेल तर नक्कीच सत्पुरुष त्या ढवळाढवळ करील. हीच गोष्ट खरीही आहे आणि सत्य आहे. म्हणून प्रत्येकाने या प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवायचं. आपण जगामध्ये व्याप वाढवितो तो आनंदासाठी वाढवित असतो, पण भगवंतांच्या व्यक् नक्की व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्याने तो पूर्णपणे करणे आणि नाहीशी झाली की तो आनंद मात्र नक्कीच मावळतो, हे अटल सत्य आहे. नक्कीच यासाठी तो आनंद नक्की आश्वस्त होय. अव्याप दुःखदायक न व्हावे असे वाटतच असेल तर आपण साक्षीत्वाने राहायला शिकले पाहिजे. नक्की व्यापाच्या म्हणजे परिस्थितीच्या बाहेर जो राहील त्याला दुःख कधीच होणार नाही. खरा आनंद कोठे मिळतो ते प्रत्येकाने पाहावे. ही गोष्ट प्रत्येकासाठी चांगली आहे. मित्रांनो, भगवंतांनी सांगितलेले साधन हलके मानून आपल्या मनाने केलेले साधन आपल्याला बरे वाटते, म्हणजे प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे. नक्कीच भगवंत प्रत्येकाच्या जीवनामध्ये चांगल्याच गोष्टी घडवीत असतात, पण सर्वात आधी मनुष्याची परीक्षा घेतात. कारण जी गोष्ट, जी स्वप्न सध्या तुम्ही पाहत आहात त्या स्वप्नासाठी तुम्ही बनलेला आहात का नाही ही गोष्ट सर्वात आधी परमेश्वर पाहत असतात. ती म्हणजे तुमच्यावर वाईट काळ आणून, दुःख आणून आणि अनेको प्रकारचे असे दुःख असतात. आता ते तुम्हाला माहितीच असेल. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कितीही दुःख आले तरी तुम्ही नेहमी स्वतःवरती नक्कीच आत्मविश्वास ठेवा. कारण कितीही दुःख आले तरी शेवटी सुख देखील आपल्या पदरी येणारच असते. फक्त ठेवायचा असतो तो म्हणजे एक प्रकारचा संयम, आणि जो संयम ठेवतो त्याला प्रत्येक गोष्टी प्राप्त होतात. म्हणजे लक्षात ठेव प्रेमळ भक्ता, प्रत्येक गोष्ट घडण्यामागे हा एक कालांतरांचा वेळ असतो आणि त्या वेळेवरती सर्व गोष्टी घडतात. जन्म देखील वेळेवर होतो, मृत्यू देखील माणसाचा वेळेवर होतो. त्यातला एक क्षणही नक्कीच इकडे तिकडे होत नसतो, हाच फरक असतो. म्हणून प्रत्येकाला लक्षात ठेवायचा आहे, प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, त्या त्या गोष्टीला तो तो चमकत असतो. आता उदाहरण घ्यायचंच असेल तर तुम्ही सूर्य आणि चंद्राचं घ्या. सूर्य त्याच त्याच्या वेळेला नक्कीच उगवतो. जरी पूर्ण जग जरी झोपलेलं असलं तरी मात्र सूर्य त्याच त्याच्या वेळेला नक्कीच तो पूर्णपणे उगवतो आणि चमकतो देखील. हेच अंतर असते. म्हणून तुम्ही प्रत्येकाने संयम ठेवा आणि फक्त तुमचे प्रयत्न करा. भगवंत तुमच्या कायमस्वरूपी सोबत आहेत ही श्रद्धा देखील तुमच्या मनात ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात नक्कीच उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच आपल्या सर्व अवगुणांना कारण म्हणजे मी नक्कीच भगवंतांना विसरलो हेच असते. कोणी पाहत नसेल तिथे वाईट कर्म आपण करतो, पण भगवंत चोहोकडे पाहतो आहे अशी जाणीव ठेवली म्हणजे असे पाप कधी घडणार नाहीत, हे मात्र अटल सत्य आहे. म्हणून तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे, ही दुनिया तुमच्या प्रत्येक कर्माला पाहू अगर न पाहू, पण परमेश्वर तुम्हाला प्रत्येक वेळी पाहत आहेत. या गोष्टीची तुम्ही कायमस्वरूपी जाणीव घ्या आणि नेहमी नक्कीच तुम्ही जीवनामध्ये चांगले कर्म करा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट नक्कीच आहे. नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते, परंतु देहबुद्धी जसे जशी कमी होत जाईल तसे तसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्मा स्वरूपच आहे असा एक प्रकारचा आपल्याला अनुभव येऊन जातो. नक्कीच पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत, परंतु सर्वांना शेवटी वारीतूनच जाऊनच दर्शन घ्यावे लागते. त्याचप्रमाणे असते, इतर साधने जरी केली तरी नामसाधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होऊन जाते. हे अटल सत्य प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, हा भगवंतांचा गोड आणि प्रेमळ संदेश जर तुम्ही तुमचा वेळ देऊन ऐकलेला असाल तर धन्यवाद. लक्षात ठेवा, आयुष्य जगण्यासाठी नक्कीच आयुष्य चांगलं जगण्यासाठी चांगले विचार करणं गरजेचं असतात, पण ते विचार आपल्या कृतीमध्ये आणणे आणि नक्कीच आपल्या मनामध्ये चांगल्या पद्धतीने समावणे हे त्याहून महत्त्वाचं असते. म्हणून तुम्ही भगवंतांचे संदेश ऐकून अजिबात सोडू नका. तर भगवंतांनी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीचे तुम्ही पालन करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये भरपूर चमत्कार तुम्ही स्वतः कराल, एवढं मात्र नक्कीच खरे. नक्कीच धन्यवाद. भेटूया आपण पुढील एका संदेशाद्वारे. जय श्रीराम.